नमस्कार. आज आपण एक नवीन विषय बघतोय. थांबून श्वास घेणं म्हणजे लढाई सोडणं नाही. कधीकधी आयुष्य इतकं वेगानं धावतं की आपण धावत असताना स्वतःलाच विसरतो. श्वास चालतो, पण मन थकतं. ही कथा आहे अन्वीची. एक साधी, शांत, पण मनानं खूप मजबूत मुलगी, जी रोज सगळ्यांसाठी धावायची, पण स्वतःसाठी कधीच थांबत नव्हती. एक दिवस सगळं काही जास्तच झालं. कामाची डेडलाईन, घरची कामं, जबाबदाऱ्या आणि मनातला एक क्षीण आवाज, मी खरंच ठीक आहे का? अन्वीने पहिल्यांदा स्वतःच्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं. डोळ्याखाली थकव्याच्या रेषा, पण मनात प्रश्नच प्रश्न. त्या दिवशी तिनं स्वतःलाच कुजबुजून विचारलं, हे कायमचं असं धावणं राहणं योग्य आहे का? ती छतावर गेली. थंड हवा, शांत आकाश. एका खोल श्वासानं तिनं मनाला शांत करायला सुरुवात केली. ती बसली, डोळे बंद केले आणि एक दीर्घ खोल श्वास घेतला. त्या श्वासात तिला स्वतःचं मन ऐकू आलं. पहिल्यांदा स्पष्ट, निर्मळ, शांत. त्या शांततेत तिला समजलं, थांबणं म्हणजे हार नाही, थांबणं म्हणजे स्वतःला पुन्हा तयार करणं. त्या छोट्या ब्रेकमध्ये तिनं स्वतःला विचारलं, मी कुठे चालले आहे? काय खरंच महत्त्वाचं आहे? आणि जसं सकाळी धुकं हळूहळू बाजूला होतं, तसंच तिच्या मनातली clarity उमलू लागली. ती जाणली, कधीकधी धावण्याऐवजी थांबणं आपल्याला पुढं नेणारं पहिलं पाऊल असतं. ब्रेक संपला. अन्वी उठली. तिच्या चेहऱ्यावर त्या दिवशी थकवा नव्हता, निर्णय होता, दिशा होती आणि एक नवीन ऊर्जा होती. ती शांत हसली आणि म्हणाली, मी परत तयार आहे. थांबून श्वास घेणं म्हणजे लढाई सोडणं नाही. थांबणं म्हणजे लढाई जिंकण्यासाठी स्वतःला मजबूत करणं.